गडहिंग्लज तालुक्यातील बिद्रेवाडी इथं एकाचा गेला हकनाक बळी, चोर सोडून मिळाली संन्याशाला शिक्षा. अजित उर्फ गोपाळ गुरव यांचा झाला दुर्दैवी मृत्यू. गडहिंग्लज तालुक्यातील बिद्रेवाडी इथं एकाचा हकनाक बळी गेलाय. अजित उर्फ गोपाळ गुरव असं त्या बेचाळीस वर्षीय दुर्दैवी तरुणाचं नाव आहे. चोर सोडून संन्याशाला शिक्षा मिळाल्यासारख्या या प्रकारानं नेसरी पंचक्रोशी पुन्हा एकदा हादरली आहे. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार सचिन नाईक आणि उत्तम नाईक हे दोघे एकमेकांशेजारी राहत होते. सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी यातील सचिन यानं उत्तम याला माझ्या बायकोकडं का बघतोस असं विचारत डोक्यात लाकडी दांडक्यानं मारहाण केली होती. त्यातच उत्तम याचा मृत्यू झाला होता. तर फरार झालेल्या सचिन याला स्थानिक गुन्हे शाखेनं तेरा दिवसांनी सापळा रचून अटक केली होती. त्यानंतर तो नुकताच जामिनावर बाहेर आला होता. तर वडिलांना मारलेल्या सचिनचा राग उत्तम नाईक यांचा मुलगा आकाश नाईक याला होता. आज मंगळवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास सचिन नाईक हा दुचाकीवरून अजित उर्फ गोपाळ गुरव याच्यासह जात असताना आकाश यानं दुचाकीची बॅटरी सचिनच्या दिशेनं फेकली. मात्र त्यानं ती खाली वाकवत चुकवली आणि ती मागं बसलेल्या गुरव याच्या डोक्याला लागली. त्यामुळे तो रस्त्यावर पडला आणि गंभीर जखमी झाला. उपचारासाठी त्याला गडहिंग्लज येथील उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झाला. याबाबत नेसरी पोलिसात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. मात्र जानेवारी महिन्यात खुनाच्या घटनेनं हादरलेली नेसरी पंचक्रोशी आता त्याच्याशी निगडीत घटनेत गेलेल्या निष्पाप जीवाच्या बळीनं पुन्हा एकदा हादरली आहे. मृत अजित उर्फ गोपाळ गुरव यांच्या पश्चात एक मुलगा, एक मुलगी आणि पत्नी असून त्यांच्या दुर्दैवी मृत्यूनं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.